हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला अंग्रेजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of TET TET. टॅटमध्ये T म्हणजे टीचर, ई म्हणजे एलिजिबिलिटी आणि दुसरा टी म्हणजे टेस्ट होत आहे. असे TETचा full form the Teacher Eligibility Test होत आहे. The teacher eligibility taste म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा. शिक्षक पात्रता परीक्षा TET म्हणून ओळखली जाते. TET ही भारतामध्ये इयत्ता 1 ते 8 वर्गासाठी शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी पात्र होण्यासाठी आवश्यक असलेली किमान पात्रता आहे. भारतीय सरकारी शाळांमध्ये शिकवण्याच्या नोकरीसाठी ही परीक्षा अनिवार्य आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.